कोल्हापुरात इंडिया आघाडीच्या वतीनं कोरटकर याच्या विरोधात निदर्शने. कोल्हापुरात इंद्रजित सावंत यांना फोनवरून धमकी दिल्याच्या निषेधार्थ तसेच छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या प्रशांत कोरटकर यांच्या विरोधात इंडिया आघाडीकडून निदर्शने करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज चौकात हे निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी कोरटकर याच्यावर अटक करून कडक कडक कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. अन्यथा कोल्हापूर दौऱ्यावर येणाऱ्या मुख्यमंत्री devendrafadnavis यांना जाब विचारण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
काय हा सगळा प्रकार म्हणायचा आणि हे थांबणार की नाही?
त्यांना निषेध निषेधच केला पाहिजे आणि जे जे या वळणावर जात आहेत त्यांना योग्य शासन झालंच पाहिजे, त्यात काही प्रश्न येत नाही.
पण हे हे
लवकरात लवकर झालं पाहिजे.
पण ज्या अजूनही अटक त्यांना होत नाही. त्या ठिकाणी पोलीस देखील त्यांना सपोर्ट करतात का, अशा अनेक जण आता शंका उपस्थित करू लागलेली आहेत.
अटक तर केलीच पाहिजे, त्यात काही प्रश्न येत नाही, मी आत्ताच सांगितलंय आणि अ, करतील अशी आपण अ, अपेक्षा करूया.
आज इंद्रजित सावंत सारख्या इतिहास संशोधकांना यावर फोनवरनं कोरटकर धमकी देतात, त्याबद्दल मुख्यमंत्री फोन करून जिल्हा पोलीस प्रमुखांना सांगतात की ताबडतोब याबद्दल योग्य ती कारवाई करावी. आज जर तुम्ही जर बघितलं तर अद्याप त्यांना अटक झालेली नाहीये. आम्ही या ठिकाणी हा कोल्हापूर नाहीये, हा संपूर्ण महाराष्ट्राचा आणि संपूर्ण देशाचा प्रश्न आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही मागणी करत आहोत की devendrafadnavis मुख्यमंत्री यांनी ताबडतोब त्यांना अटक करावी. येणाऱ्या सहा तारखेपर्यंत, पाच तारखेपर्यंत जर अटक झाली नाही तर सहा तारखेला मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्याच्या वेळेला कोल्हापूरची छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेम करणारे स्वराज्याचा पाईक असणारा भगवा झेंडा घेऊन या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना अडवून आम्ही जाब विचारणार आहोत. याच्यामध्ये याचंही उत्तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी, गृहमंत्र्यांनी दिला पाहिजे. ज्याला तुम्ही पोलीस संरक्षण देता, ज्याच्या विरुद्ध कोल्हापुरामध्ये, कोल्हापूर नाही महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेम करणारी जनता त्याला अटक करा अशी मागणी करत असताना तो निघून जातो, याचा अर्थ त्याच्या जे जाणं आहे त्याचं बाजूला होणं आहे, याला सरकार समर्थन करते असा आमचा त्याच्यावर आरोप आहे. म्हणून सरकारनं छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर, त्यांच्या विचारावर घाला घालणाऱ्या लोकांचा योग्य तो निर्णय घेतला पाहिजे. कोल्हापूरमध्ये आज हा वनवा कोल्हापूर नाही तर महाराष्ट्रामध्ये पेटलेला आहे. एक मुख्यमंत्री साहेब लक्षात ठेवा, एकदा कोल्हापूरने डोक्यात घेतलं तर महाराष्ट्र डोक्यात घेतो. त्यामुळे सहा तारखेपर्यंत तुम्ही जर हा कारवाई नाही केली तर सहा तारखेला आम्ही कोल्हापुरामध्ये तुम्हाला अडवू.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.